Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची सर्व राज्यभरात जोरदार चर्चा आहे. या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांचा उजवा हात म्हणून ओळखला जाणार वाल्मिक कराड तुरुंगात आहे. संतोष देशमुख प्रकरणावरून भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केले. धनंजय मुंडे यांचे सगळे व्यवहार कराड पाहत होता, त्यासोबतच पालकमंत्रीपद यांनी भाड्याने दिल्याचं धस म्हणाले. या प्रकरणात सुरेश धस रोज नवनवीन माहिती देत आरोप करत आहे. अशातच एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये वाल्मिक कराडकडे किती संपत्ती याचा आकडा सांगितलाय. मला जी माहिती येते त्यावरून वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे वेगळे करू शकत नाही. सातपुडा बंगल्यावरील बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित होते. धनंजय मुंडे यांचं साम्राज्य वाल्मिकांनी उभं केलंय. बार्शी तालुक्यात पंचेचाळीस एकर, सानपेठ तालुक्यातील क्रशर वीस एकर, त्यासोबतच पन्नास एकर, माजलगाव पंचेचाळीस ते पन्नास एकर, मांजरसुंबा तिथे दुसऱ्या पत्नीच्या नावावर पंचेचाळीस एकर आहे. मगरपट्टा सिटीमध्ये ड्रायव्हरच्या नावावर संपूर्ण फ्लोर आहे. हे पैसे धनंजय मुंडे यांचे नाही तर कोणाचे, असा सवाल सुरेश धस यांनी केलाय. वाल्मिक अण्णांच्या अकाउंटमध्ये एक हजार ते पंधराशे कोटीच्या पुढे प्रॉपर्टी असेल. वाल्मिक कराडांचं आणि त्यांच्या जोडीला कोण आहे हे पाहावं लागेल. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एका नाण्याच्या दोन्ही बाजू एकच आहे. वाल्मिक कराड आत गेल्यापासून अनेक लोक आता पुढे यायला लागली. लोक येऊन सांगताय की आमच्यावर हा अन्याय केला. संगीत दिघोळेपासून आतापर्यंत दहा ते पंधरा गुन्हे हे मॅनेजमेंट करताय. माहिती देणाऱ्यांना हे भेटत आहे, अशी भाषा आका आणि आकाचे आका करत असल्याचं सुरेश धस यांनी म्हटले. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.